आमदार सतीश चव्हाण यांनी गंगापूर तालुक्यातील आसेगाव येथील मारुती मंदिर परिसरात सुशोभीकरण करण्यासाठी पंचवीस ते पंधरा योजना अंतर्गत दहा लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. सदरील काम पूर्ण झाले असून आज या कामांचे लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
खोजेवाडी येथील मारुती मंदिर तसेच मस्जिद परिसरात शोभीकरणासाठी आमदार सतीश चव्हाण यांनी सात लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. सदरील दोन्ही कामं पूर्ण झाली असून आज या कामांच्या लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. आंबेगाव येथील गाव अंतर्गत सीसी रस्ता आमदार सतीश चव्हाण यांनी विक्रम काळे यांच्या निधीतून दहा लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला होता. या रस्त्याची कामे पूर्ण झाली असून आज या कामांचे लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सतीश चव्हाण म्हणाले की, काही महिन्यांपूर्वी गावातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार मी सदरील विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला. आज या कामाचे लोकार्पण करताना नक्कीच आनंद होतोय. गावातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी यापुढे देखील शासन स्तरावर पाठपुरावा करून विविध योजनांच्या माध्यमातून आवश्यक तो निधी उपलब्ध करून देऊ, असे आमदार सतीश चव्हाण यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अंकुश काळवणे, गंगापूर खुलताबाद विधानसभा अध्यक्ष अंकुश गायकवाड, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब तरमळे, अविनाश सोनवणे, सुभाष बनकर, विजय तोगे, सरपंच दीपक राजपूत, उपसरपंच परमेश्वर पवलार आदींची उपस्थिती होती. Vijay Bansod, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.